आली. लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीनुसार काम करत आलो असून यापुढेही नागरिकांच्या आनंद सुखसोयीकरता जीवाचं रान करीन अशी ग्वाही आमदार संजय केळकर यांनी दिली. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांच्या विजयासाठी हायलँड यशस्वीनगर ढोकाळी येथील अंबर इंटरनॅशनल स्कूलच्या पटांगणामध्ये जाहीर सभा पार पडली. त्यावेळेला उपस्थित जनसमुदायाला केळकर यांनी संबोधित केलं. याप्रसंगी व्यासपीठावर अंबर संस्थेचे लक्ष्मण कदम, सभेचे संयोजक निलेश पाटील, रमाकांत पाटील, माजी उपमहापौर अशोक भोईर, युवा मोर्चाचे सूरज दळवी, घोडबंदर मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे तसंच युवासेना ठाणे जिल्हा सचिव अभिषेक शिंदे, जितेश गुप्ता, अर्जुन डाभी इत्यादींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई मित्रपक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. मुंबईनंतर ठाणे हे महत्त्वाचं डेस्टिनेशन असल्यानं व्हिजन डॉक्युमेंट बनवण्याचं सांगून केळकर यांनी विस्तारित ठाणे झाल्यानंतरच्या परिस्थितीवर भाष्य केलं. आधीचे सातबारा गेले, पण त्यानंतर आलेले प्रॉपर्टी कार्ड सदोष असून त्यात सर्व रहिवासी भरडले जात आहेत. तेव्हा जसा एने जिजिया कर रद्द केला, त्याच धर्तीवर महसूल मंत्र्यांची भेट घेऊन तातडीनं हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं सांगितलं. सभेच्या प्रारंभी उपस्थित महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलेल्या विविध समस्यांविषयी बोलताना केळकर यांनी माझी बांधिलकी जनतेशी आहे, लोकसहभाग लोकचळवळीतून लोककल्याणासाठी झटत असताना मतदारसंघात आमदार आपल्या दारी च्या एकशे एक्कावन्न कार्यक्रमाद्वारे तब्बल चाळीस हजार नागरिकांशी थेट भेट घेऊन समस्यांचं निराकरण केलं. तेव्हा नागरिकांचा हॅपीनेसचा रेशो वाढवण्याकरता यापुढेही जीवाचं रान करीन अशी ग्वाही केळकर यांनी दिली. दरम्यान एम एम आर रिजनच्या विकासासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच राज्यातील महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे, तेव्हा पुन्हा एकदा भाजपा महायुतीलाच संधी द्या असं आवाहन संजय केळकर यांनी केलंय.